नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण सातवे. संध्याकाळी पारू स्टेशनात आली तर शुभेंदू वाट पाहत उभा होता. तिला पाहताच म्हणाला, चला इथल्या स्वागतमध्ये एक कॉफी घेऊ, खूप चांगली मिळते. मलाही चांगली बनवता येते, हसून पारू म्हणाली. मला ठाऊक आहे, पण आज घेण्याचा मूड आहे. गर्दीतून वाट काढीत तिच्या पाठीला मागून हाताने आधार देत तो चालू लागला. पारूला नको म्हणणं जड गेलं. दोघं स्वागतमध्ये आली. शुभेंदूने पारूला न विचारता दोन इडली, चटणी व कॉफीची ऑर्डर दिली. कॉफी घेऊन फिरत फिरत दोघं घरी आले. पारूला बिल्डिंगपाशी सोडून तो पुढे निघून गेला. पारूनं दार उघडलं. खोलीत अंधार भरून राहिला होता, पण पारूला नवा आशेचा किरण दिसत होता. एकटेपणात कोणाची तरी सोबत मिळाली होती. मन अगदी हलकं फुलकं झालं होतं. सारच अप्रतिम सुंदर वाटत होतं. नव्या परिचयानं ती अंगोपांग फुलली होती. नवचैतन्यानं बहरून गेली होती. दुसऱ्या दिवशीही शुभेंदू पारूला रस्त्यात भेटला. जणू तिची वाटच पाहत होता. त्याला पाहताच तिनं आपणहून अभिवादन केलं आणि म्हटलं, आज नाही हं टॅक्सीनं जायचं, मला गाडीनं जाऊ दे. मंजूर आहे, पण मी रोज गाडीनं आलो तर तुमची हरकत नाही ना? मुजरा केल्याच्या अभिनयात मान झुकून तो म्हणाला, छे, माझी कसली हरकत आली आहे, कुणी कसंही जाऊ शकतं. पुढे जात ती म्हणाली, पण मला वाटतं आपण आता कुणी नसून दोघे मित्र आहोत, अगदी जवळचे. निदान मी तरी तसं मानतो. कुणावर सक्ती करणं मला आवडत नाही, गंभीर होत पारू म्हणाली. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नव्हे मिस मेनन. स्वतःच्या प्रश्नाचं उत्तर स्वतः शोधायला हवं. मिळालं नाही तर मी देईन, हसून पारू म्हणाली. तिच्या काळ्या भोर मोठ्या मोठ्या डोहासारख्या डोळ्यात शुभेंदूला जणू उत्तर सापडलं. आनंदानं तिच्या कानाशी तोंड नेत तो म्हणाला, thanks thanks miss. हे मिस मेनन फार फॉर्मल वाटतं नाही का? तुम्ही मला पार्वती म्हणू शकता. त्याचं पारू असं शॉर्ट फॉर्म केलं तर राग नाही ना येणार? मला गावी सगळे याच नावानं बोलावतात, मग मी पारूच म्हणतो.
मी तुम्हाला शुभेंदू म्हटलं तर चालेल? ओह येस. आनंदानं त्यानं मान डोलावली. त्याची मान डोलावण्याची लकब आणि ओठावरचं मंद हसू पारूला विलक्षण मोहून गेलं. बोलण्याच्या भरात दोघं स्टेशनवर कधी येऊन पोचले तिला कळलं सुद्धा नाही. आज दीपा खूप आनंदात दिसत होती. चेहरा फुलला होता, डोळे आनंदात चमकत होते. गेले कित्येक दिवस ती कसल्या तरी चिंतेत व्यस्त होती. पारुशी नीट बोलली नव्हती. तिच्यासारख्या बाहेर खेपा चालल्या होत्या. ऑफिसमध्ये तिने प्रवेश करताच स्टाफमध्ये नेहमीसारखी कुजबूज सुरू झाली. डोळ्यांचे संकेत सुरू झाले. पारूला काही समजेना. इतके महिने ती तिथे काम करीत असली तरी अजून कोणी नीट बोलत नव्हतं. तांदळातला खडा बाजूला काढून ठेवावा तसं तिला ते करीत होते. काम असल्यावेळी गोड गोड बोलून काम करून घेत होते. पारूला त्याची जाणीव नव्हती असं नाही, परंतु उज्ज्वल भविष्याची शिडी चढायची असेल तर मार्गातले काटे कुडे तुडवून सारं सहन करून पुढं जायला हवं हे मनाला समजत होतं, म्हणूनच ती गप्प होती. मोठ्या मुश्किलीनं मिळालेली नोकरी टिकवायला हवी होती. पारूला पाहताच दीपा तिच्याजवळ आली. तिचा हात हातात घेत म्हणाली, पार्वती, आज मी खूप आनंदात आहे. पारूच्या मनात आलं, मी सुद्धा. तसं काही न म्हणता ती म्हणाली, बोला मॅडम, मी सुद्धा तुमच्या आनंदात सहभागी होईन. जरूर, आता नाही, दुपारी लंच एकत्र घेऊ, तेव्हा सांगेन. पारूच्या मनात आलं, आज कसला एवढा आनंद झाला हिला? पोटाच्या घेरावरून दिवसात आहे असं वाटतं. डॉक्टरांनी गर्भजलाची परीक्षा करून मुलगा असल्याची ग्वाही तर दिली नसेल? मुलगाच होणार या आनंदात तर ती फुलली नसेल? असे विविध विचार मनात डोकावत होते. लंचपर्यंत थांबणं भाग होतं. तोपर्यंत कामाचा इतका ढिगारा पारूच्या पुढ्यात येऊन पडला की ती सारच विसरली. मान खाली घालून काम करीत राहिली. लंच टाईमला दीपानं हाक मारली तेव्हा ती भानावर आली. काम बाजूला टाकून उठली. सारे लंचला गेले होते. दीपा म्हणाली, चल बाहेर जाऊया. दोघी बिल्डिंग बाहेरच्या छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये आल्या. पारूनं पर्समधला डबा काढला. दीपा म्हणाली, ठेवतो डबा आत, मी तुला लंच देणार आहे. बोल, काय खाणार? काहीही चालेल. थाळी घेणार की स्नॅक्स? स्नॅक्स चालतील, नाहीतर भरल्या पोटावर काम नाही होणार. मशरूम पिझ्झा, व्हेज सँडविच चालतील? हो. दीपानं पिझ्झा सँडविच ऑर्डर केली. मग पारूकडे वळून म्हणाली, हम्म, बोला, काय समाचार? ललवानी काय म्हणतो? ओरडतो का अजून? हे बघ, तू जास्त दबून वागलीस तर तो जास्तच करील. आणि हो, ओव्हरटाईमचे पैसे क्लेम करतेस की नाही? ओव्हरटाईम? पारूला समजेना. अगं, तुला उशिरापर्यंत बसून काम करून घेतो, त्यासाठी जास्त पैसे नको का द्यायला? बरोबर, तू नवी, तुला काय कल्पना? पण मी इथे दहा बारा वर्ष आहे ना. आजच रामचंद्रनला विचार, तो लाल्या जणू स्वतःची कंपनी समजतो. रागानं दीपा लालवानीला लाल्या म्हणत होती. ते ऐकून पारूचं मन ढवळून निघत होतं. वाटत होतं दीपाला त्या दिवशीचा किस्सा सुनवावा का? छे, नको. आपण सही सलामत बाहेर पडलो. उगीच त्याची टिमकी कशाला वाजवा? आपल्याला नोकरी टिकवायची आहे, गमवायची नाही. उगीच ललवाणीच्या कागाळ्या करून काय मिळणार? दीपाचं काय, तिची गोष्ट वेगळी. ती लग्न झालेली, एक वेळ नोकरी सोडली तर सांभाळणारा नवरा आहे. पण आपल्यावर तशी वेळ आली तर? काय पार्वती, कुठं हरवलीस? कुणी सापडलं की काय? मस्करीनं दीपा म्हणाली. पारू चक्क लाजली. तिचा चेहरा गोरामोरा झाला. नजर संकोचानं खाली झुकली. दीपानं हसून म्हटलं, हा तो ये बात है. Who is this lucky chap? आपल्या ऑफिसमधला? तुम्ही म्हणता तसं काहीच नाही. He is a just close friend. ऑफिसातला नव्हे, माझ्या घराजवळ राहणारा. ओ, म्हणजे अजून फर्स्ट स्टेजवर आहे म्हण. वेळ लागणार नाही. तुझा आरक्त चेहरा, झुकलेली नजर सारं काही न बोलता सांगून गेलं. ते जाऊ दे मॅडम, आधी तुम्ही मला तुमची हॅपी न्यूज सांगा. खरंच की? खायला सुरुवात कर, नाहीतर लाल्याशी गाठ आहे. पिझ्झा खात खात दीपा म्हणाली, मी केस जिंकली. केस? कसली? पारूच्या चेहऱ्यावर अनेक प्रश्नचिन्ह उमटली. आ, म्हणजे तुझ्या कानावर काहीच आलं नाही? नाही. कामाशिवाय माझ्याशी बोलतं कोण? मीही कुणाच्या अध्यात पडायला जात नाही. खरं आहे. अगं, मला मॅटर्निटी लीव्ह देत नव्हते, त्यासाठी गेले सहा महिने लढा चालला होता. मी अनेक सामाजिक संस्थांची, महिला उत्कर्ष समितीची, स्त्री मुक्ती संघटनेची, अनेक स्त्री वकिलांची मदत घेऊन कोर्टात केस केली. त्यासाठी खूप सोसावं लागलं. लोकनिंदा, मानसिक क्लेश, शारीरिक कष्ट.
गेले कित्येक महिने त्यापायी मला झोप नाही. ऑफिस, कोर्ट, खेटे चालू आहेत. अखेर काल कोर्टाने निर्णय दिला माझ्या बाजूनं. कुठलीही स्त्री कर्मचारी नोकरीत कायम असेल तर तिला बाळंतपणाची रजा दिलीच पाहिजे, मग ती विवाहित असो की नसो. आता त्या लाल्याला माझा रजेचा अर्ज फॉरवर्ड करावाच लागेल. पारूला सारच विचित्र वाटत होतं. ती खायचं सोडून दीपाकडे पाहतच राहिली. आपल्यापेक्षा वयानं अनुभवानं सिनियर असणाऱ्या दीपा मॅडमना वेडेवाकडे प्रश्न विचारणं पारूला योग्य वाटेना. ती गोंधळून पाहत राहिली तेव्हा दीपाच म्हणाली, काय करणार, सर्व गोष्टी एखाद्याच्या मनासारख्या घडत नाहीत. काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं. तिनं दीर्घ सुस्कारा सोडला. सॉरी मॅडम, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं, पण प्रामाणिकपणानं सांगायचं झालं तर मला काहीच समजलं नाही. तिच्या गळ्याकडे पाहत ती म्हणाली, त्याची मोठी कहाणी आहे, मी केव्हा तरी सांगेन. पण मला हक्काची मॅटर्निटी लीव्ह मिळाली याचा आनंद त्याहून मोठा आहे. चल निघूया, दीपा म्हणाली. बिल देऊन दोघी बाहेर पडल्या. पारूच्या मनात एकच विचार फिरत राहिला, म्हणजे दीपा मॅडम बिन लग्नाची माता बनणार? आणि लख्खन वीज चमकावी तसं तिच्या डोक्यात प्रकाश पडला. अनवेड मदर म्हणून स्टाफमध्ये कुजबूज का चालते? अलीकडे बहुतेक रोजच शुभेंदू पारूला भेटायचा, रस्त्यात अगर प्लॅटफॉर्मवर. त्याला तिच्या गाडीची वेळ माहीत झाली होती. कधी सकाळी कामानिमित्त तो लवकर बाहेर पडला तर संध्याकाळी प्लॅटफॉर्मवर तिची वाट पाहायचा. ती दिसली नाही तर पारूच्या बिल्डिंगपाशी रेंगाळत राहायचा, तिच्या खोलीची खिडकी उघडेपर्यंत. त्याला सवयीनं माहीत झालं होतं की पारू घरी येताच पडदा सरकवून खिडकी उघडते. पारू ही शुभेंदू दिसला नाही तर संध्याकाळी घरी आल्यावर खिडकी उघडून त्याची वाट पाहत राहायची. तो दिसताच आनंदाने हात हलवून नजरेनंच बोलायची. कधी काही वस्तू आणण्याचे निमित्त करून खाली उतरायची. मग दोघं एक चक्कर मारून बागेत येऊन बसायची. बाग बंद व्हायची वेळ होताच दोघं घरी परतायचे. एकमेकांच्या सहवासात वेळ कसा जायचा समजायचं नाही. पूर्वी रविवार आला की पारूला कंटाळा यायचा. दिवसभर काय करावं समजायचं नाही. कितीही कामं काढली तरी तासा दोन तासात संपून जायची. समोरची बाग, रस्ते सारे ओस पडलेले असायचे. घरातील सारी मंडळी टी व्ही समोर ठाण मांडून बसलेली असायची. त्यामुळे मुलांचा गोंगाट, क्रिकेटचा रंगलेला डाव काहीच दृष्टीस पडायचं नाही. एकदम एकटं उदास वाटायचं. दिवस एकदम सुस्त जायचा.
परंतु शुभेंदूची ओळख झाल्यापासून सारंच बदललं होतं. जीवनाला एक गती, आगळा उत्साह आला होता. रविवारचा सकाळचा नाश्ता, कधी दुपारचं जेवण दोघं एकत्र घ्यायची. मग संध्याकाळी फिरणं, शॉपिंग. पारू आठवून आठवून रविवारी नवीन नवीन पदार्थ बनवायची. खरं तर तिला लहानपणापासून स्वयंपाकात फारशी आवड नव्हतीच. केवळ कर्तव्य म्हणून व घरातील मोठी बहीण म्हणून ती स्वयंपाक घरकाम करायची. तिची अम्मा तिचा अभ्यासाचा पिंड बघून तिच्यावर फारशी सक्ती करीत नव्हती. त्यात मुंबईत आल्यापासून एकटीच असल्यानं काही खास पदार्थ करून खाण्याची उमेदच असायची नाही. त्यामुळं सारंच निसटल्यासारखं झालं होतं. शुभेंदूला वेगवेगळे पदार्थ खाण्याची आवड आहे हे पाहून ती अच्छनला प्रत्येक पत्रात वेगवेगळ्या पदार्थांची रेसिपी विचारायची. अच्छन अम्माला विचारून लिहून पाठवायचे. अलीकडच्या तिच्या पत्रातला आनंद उत्साह पाहून अच्छन अम्माला म्हणाले, आपली पारू मुंबईत चांगली रुळली बरं का, खूप आनंदी दिसते. अलीकडे स्वयंपाकातही रस घेऊ लागली आहे. हे बघ, आत्ताही मुरुक्कू, अप्पन, नयप्पन पोंगलची कृती विचारली आहे. जरूर लिहा, मुलीच्या जातीला स्वयंपाक यायलाच हवा. पण काय हो, अचानक इतका इंटरेस्ट उत्पन्न होण्याचं कारण? कुणाशी जमवलं तर नाही ना? म्हणावं चांगला मुलगा असला तर लग्नाचा जमवून टाक, आपली एकदाची काळजी मिटली. थंकमणीनं आपल्या मनातला संशय व्यक्त केला. असेल ह, तुझा संशय खरा असेल ही. माझ्या कसं इतके दिवस लक्षात आलं नाही? त्याला बाई व्हावं लागतं. पत्र तुम्हीच वाचता तरी तुमच्या लक्षात आलं नाही. आजच लिहा, शेवटी मुलीची जात, काही बरं वाईट झालं तर? हो हो हो. डोकं हलवून ते लगेच पत्र लिहायला बसले. अच्छनचं उलट टपाली पत्र आलेलं पाहून पारूला आनंद झाला. अम्माच्या मनातला संशय पाहून हसूही आलं. तिनं लगेच उत्तर लिहून कळवलं की तशी काळजी करण्याचं कारण नाही. एक मित्र जरूर भेटला आहे, त्यामुळे एकटेपणात चांगली सोबत झाली आहे, मन हलकं करायला. मात्र लग्नाचा विचार अजून केला नाही. पुढे कधी केला तर जरूर कळवेन. मी अजून नोकरीत कायम झाले नाही. मनापासून काम करते. प्रायव्हेट कंपनीत सारा मर्जीचा कारभार. साहेबांची मर्जी असली तर सहा महिन्यात कायम केलं जातं, नाहीतर काही कारण सांगून वर्षानुवर्ष रखडवलं जातं. मला लवकरच कायम करतील ही आशा आहे. पारूचं पत्र पाहून अच्छन अम्माचं मन खट्टू झालं. आपण आग्रह केला तरी पारू स्वतःच्या मनाप्रमाणेच वागणार म्हणून ते गप्प राहिले.
गेला संपूर्ण आठवडाभर शुभेंदू दिसला नव्हता. रस्त्यात प्लॅटफॉर्मवर पारू डोळे फाडून फाडून पाहायची. घरी आल्यावर खिडकी उघडून तासन तास उभी राहायची. दाराशी जरा पावलं वाजली की तिला वाटायचं शुभेंदूच आलाय, म्हणून धावत जाऊन दार उघडायची. दारात कोणी नाही हे पाहून तिची घोर निराशा व्हायची. त्याच्याशिवाय तिला काही सुचतच नव्हतं. जीवन अगदी भकास, निरर्थक वाटत होतं. शुभेंदूच्या विरहात ती तहान भूक विसरली होती. नकळत ऑफिसच्या कामात चुकाही होत होत्या. दोन तीन वेळा नायरनं रामचंद्रांना सुधारल्या, तिच्या लक्षात आणून दिल्या. परंतु ललवाणीच्या दृष्टीस पडल्या तर ओरडण्याची एकही संधी तो सोडित नव्हता. दोन तीन वेळा तिला आत बोलावून त्यानं दम भरला. परंतु त्या दिवशी तिनं एक संपूर्ण वाक्य चुकीचं टाईप केलं. अर्थाचा अनर्थ झाला तेव्हा डोळ्यात अंगार फुलवून तिच्या तोंडावर पेपर फेकीत तो म्हणाला, मिस मेनन, आजकाल लक्ष कुठं आहे तुमचं? हे हे वाक्य पहा, हे वाक्य पहा कसं टाईप केलंय ते. असंच दुसऱ्या कंपनीत गेलं तर किती गैरसमज होतील, कल्पना आहे? नाक कापलं जाईल आमचं, शिवाय लाखाचं नुकसान. त्याशिवाय स्पेलिंग मिस्टेक्स, विरामचिन्हे या चुका आहेतच. मन ठिकाणावर ठेवून डोळे उघडे ठेवून व्यवस्थित काम करा, नाहीतर प्रोबेशन वाढवावं लागेल. I am really sorry sir, पुन्हा अशा चुका होणार नाहीत. ते पत्र द्या, मी परत टाईप करून आणते. गळ्याशी आलेला हुंदका आणि डोळ्यांच्या कडेला आलेलं पाणी पापण्या आड दडवीत ती म्हणाली, प्रत्येक पत्र परत परत दुरुस्त करत बसला तर काम कधी पूर्ण होणार? पुन्हा अशी चूक होणार नाही. खाली पडलेलं पत्र मुकाट्यानं हातात घेत ती केबिन बाहेर पडली. लेडीज रूममध्ये जाऊन तिनं रोखून धरल्या अश्रूंना वाट करून दिली. नाक शिंकरून तोंडावर गार पाण्याचे सपासप हबके मारून तिने चेहरा स्वच्छ पुसला. ती जागेवर येऊन बसली. तिचा सुजलेला चेहरा, लाल झालेले डोळे पाहून आजूबाजूच्या कर्मचाऱ्यांत कुजबूज झाली. पण एकानंही पुढे येऊन तिची चौकशी केली नाही. मग सहानुभूती तर दूरच. तिला फार एकटं एकटं वाटलं. त्या क्षणी शुभेंदूची तीव्रतेने आठवण झाली. आतून भडभडून आलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.